नानू उपमा खाते. वा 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 वा. कशी बोलतो नानू चिवला?
आदिपुत्राय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्.
टाक त्याच्यामध्ये. हा मच्छर कसे मारतात? मारून दे. मच्छर कशी मारते? अशी अशी मारते, अशी अशी मारते मच्छर. अच्छा मामी तिला हम्म.
चलो.
हे एकदम गट्ट्याजवळ गेली डायरेक्ट.
येस. भाऊ करून दे.
बाऊ कर बाऊ. कसं करते नानू?
भाऊ.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आता नागपूरला येऊन बरेच दिवस झालेले आहे, म्हणजे चार पाच दिवस झालेले आहे. आम्ही दोघीही मस्त सेटल झालेलो आहे. ॲक्च्युली मला सेटल व्हायला वेळ लागत नाही, पण अनाला सेटल व्हायला जरा वेळ लागतो, सगळ्यांच्या ओळख्या व्हायला वेळ लागतो. आणि आम्ही इकडे ना एकदम मस्त आरामात उठतो दोघी, कारण काम काहीच नाही आहे आम्हाला. मम्मी म्हणजे माझी आई आणि वहिनी सगळं काही हाताहातात देत आहे, कारण काय ना अनायाला कंटिन्यू बघावं लागतं. इथलं घर खूप मोठं आहे, त्यामुळे काय होतं ती घरभर फिरते आणि माझा एकतर डोक्यावर केस नाही आहे तर तिला लागायची खूप भीती वाटते. किंवा मग घरात वस्तू पण खूप साऱ्या, घर मोठं आहे म्हटलं म्हणजे मग हे आहे ते आहे, मग कॉर्नर्स लागतील. तरी म्हणजे वहिनींनी पूजानी सगळी काळजी आधीच घेऊन ठेवलेली आहे. तिने माझ्या घरात ज्या गोष्टी मी सगळ्या प्रिकॉशन्स घेतलेल्या आहेत, म्हणजे कॉर्नर्स लावलेले आहेत, सेफ्टी लावलेली आहे, ती घरभर सेफ्टी लावलेली, मला तरी फार लावावी लागली नाही, पण इथे तर खूप आहे, ते तिने सगळं करून ठेवलेलं आहे. पण तरीसुद्धा भीती वाटते थोडीशी, काही पडली लागेल का, टाईल्स जोरात लागू शकते पडली तर, म्हणून तिला खूप बघावं, कारण एवढं मोठं घर असल्यामुळे ती पळत सुटते डिरेक्टली अशी, बेडरूम ते हॉल, बेडरूम ते हॉल, आणि बाहेर पण निघून बघते, तिथपर्यंत जाऊन बघते दरवाजात. सो आम्हाला दरवाजा पण बंद ठेवावा लागतो. सो खूप साऱ्या गोष्टी इथे बघाव्या लागतात. सो त्यांचं असं म्हणणं आहे तू फक्त तिला बघ, आम्ही सगळं बाकी कामाचं बघतो. सो मला कामापैकी काहीच करावं लागत नाही, फक्त तिलाच बघावं लागतं. आयतं बसून मी खात आहे, माहिती नाही मला घरी गेल्यावर काय सुचणार आहे करायचं. सो आता मी ना म्हणजे तसं मी आठ साडेआठपर्यंत उठते, पण आज मला नऊ वाजले आणि माझा लहान भाऊ जो आहे तो ऑफिसला जातो, नऊ वाजता निघून जातो तो. सो अनायाला भेटून आली, त्याला बाय बाय करून आली, तोपर्यंत मी फ्रेश झाली. ती आता अजून बाहेरच आहे. सो आता मी बाहेर जाते आणि आमचं सकाळचं जे काही रुटीन आहे किंवा दिवसभरात काय होतं आज, हे आजच्या व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करते. सो तुम्हाला नागपूरचे व्लॉग्स कसे वाटत आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला मग ठीक आहे, आता भेटूया पुढे. आई विचार बरं, मामीला चहा झाला का?
चहा कोण पितं? कोण पितं चहा?
नाही चहा पिते, नाही नाही पित चहा बाबा. लेवलची सेवा आहे आमची, पाणी प्या आधी.
बस घरी मी बहिणीलाच घेऊन जाते आहे ना सोबत. नानू कसं होईल का आपल्या घरी गेल्यावर मग? हा कोण देईन आपल्याला अशा? नानू घेऊन घेतली का बेटा? मामाला माग द्या म्हणा, मामा द्या. बापरे नानू ब्रेकफास्ट करते. नानू उपमा खाते. वा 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 वा, व्हेरी गुड गर्ल.
पाहिजे.
ब्रेकफास्ट आमचा दारात बसूनच असतो. असं पुण्यात नाही ना नानू, असं छान मस्त ओपन ओपन चिवताई येते रोज रोज नानूशी खेळायला. कशी येते बेटा चिवताई? मामीला म्हणा तुम्ही पण खा म्हणा, या मामीला बोलो.
ये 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 ये.
ये
छान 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 आहे.
हम्म मामीला thank you म्हटलं ना नानू तू? छान झाला म्हणा उपमा, छान म्हटलं का नानू तू मामीला thank you? चिवला बोलवते नानू, कशी बोलवते नानू चिवला? <laughs> अशी बोलवते, अशी बोलवते. मागचे काही व्लॉग्स तुम्ही जर बघितले असेल तर तुम्हाला माहिती आहे की मी इकडे आले नागपूरला, त्याचं कारण म्हणजे रोशन Belgium ला गेलेला आहे फॉर फिफ्टीन सिक्स्टीन डेज आणि तो तिकडे असल्यामुळे मला इकडे यावं लागलं आहे, कारण अनया आणि मी एकटी राहू शकणार नव्हती. तर मग काही जणांनी रिक्वेस्ट केली होती की आम्हाला Belgiumचे पण व्लॉग्स बघायचे आहेत. तर मग मी रोशनला तसं म्हटलं की तू तिकडचं शूट घेऊन पाठव, पण त्याने शूट तर असं प्रॉपर काही सांगितलेलं नाही आहे की हे काय आहे काय नाही, कुठे तो आलेला आहे, पण तिथल्या छोट्या मोठ्या क्लिप्स घेऊन मला पाठवलेल्या आहे, म्हणजे मी माझ्या व्लॉग्समध्ये त्या एडिट करू शकेल. तर इथे मी तुमच्या तिथे आज शेअर करते आहे. तुम्हाला जर कुठल्या गोष्टीचं लोकेशन पाहिजे असेल की हे कुठे आहे काय आणि काहीही विचारायचं असेल तुम्हाला ह्या क्लिप्स बघून तर प्लीज कमेंट करा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची रोशन उत्तर देईल.
फोन आला का नानूला? फोन आला, फोन आला.
हॅलो.
अच्छा, फोन आला.
Hello Nanu, good morning. Hi. हां, कसे आहेत तुम्ही? बा बा ते नाही. हां, बो कर बो ये. हां, बा बा.
इकडे मामींची पूजा करायची चाललेली आहे आणि इकडे आईने मस्त रताळ्याची गरम गरम पोळी करून मला पुरी करून, नाही पोळी आहे नाही, पोळी करून दिलेली आहे.
पोळी रताळ्याची.
हम्म. तर मी ती खात आहे.
इथे बस, इथे बस, बस इथे, इथे बस. हां, बस. हा हा.
इकडे नाही बेटा, तिकडे देवाकडे तोंड करून बसायचं बेटा. मामी कशी बसली आहे तशी बस.
अरे बापरे, इतकं शहाणं बाळ आहे का तू? कप्पे, तू कप्पे घातले ना तिला? श्रीकृष्णाला पण घालू आपण. ओम भास्कराय विद्महे महाद्युतिधराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्. वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. अंग आपुल भिजवार, हर हर गंगे म्हणता म्हणता बोली आपले द्वार. कलार किती तयाला करार. कोण राहतो देहात, कोण झोपवी क्षणात. हे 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 दाबायचं.
<laughs> तर सकाळपासूनचं असं रुटीन असतं. आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून घेतला, मग अनायाची झोप असते ॲक्च्युली एक अकरा वाजता वगैरे, तर तिला पटापट मी आंघोळ वगैरे करून देते तिचा ब्रेकफास्ट झाला की, आणि रमत गमत छान ब्रेकफास्ट करते, मग आंघोळ करते, फ्रेश केलं की तिला झोपवून देते. पण आज ती झोपली होती, पण फार वेळ काही झोपली नाही, नाहीतर काय होतं ती एक दीड तास मस्त झोपत आहे इकडे. ॲक्च्युली घरभर फिरून फिरून ना ती खूप थकत आहे, त्याच्यामुळे झोप पण चांगली येत आहे तिला. सो एक दीड तास झोपते, पण आज लवकर उठून गेली आणि मग आता उठल्यावर खेळायला लागली. तिला थोडंसं जेवण द्यायचा प्रयत्न केला, पण तिने काही फार खाल्लेलं नाही आहे. पण आता तिचं खेळणं चाललेलं आहे. आता अराऊंड दोन अडीच वाजता आमचं जेवण वगैरे झालं, पूजा वगैरे झाली तिची, सगळं आवरलं आणि ती आता खेळत आहे. आम्ही असंच हॉलमध्ये रोज आई आणि मी वगैरे सगळे बसले असतो आणि खेळत असते ती. मग आता तिला मला वाटते तीन साडेतीनला छान झोप येईल, त्याच्या आधी तिला काहीतरी मस्त खायला देते. खाल्लं की साडेतीन चार वाजता तिला मग झोपवून देते. तोपर्यंत तिच्याशी आता असं खेळावं लागतं. आणि इथे आल्यावर मला ॲक्च्युली तिच्या मागे कंटिन्यू राहावं लागतं, कारण म्हणजे तेच की सगळ्यांशी तेवढी फॅमिलियर नाही आहे. मी बाजूला असली की वाटल्यास मग ती खेळत असते आपली आपली. सो मला एडिटिंगला वगैरे फार वेळ मिळत नाही आहे. ती झोपते तेवढाच वेळ माझ्यासाठी असतो. सो मग जे काही प्रमोशनची कामं असतील तसं मी सगळं आवरून आलेली आहे, पण आता जे काही राहिलेलं आहे ते थोडं मो छोटं मोठं मी प्रमोशन्सची कामं प्लस माझी व्लॉग एडिटिंग हे सगळं करत असते. सो आता तिचं आजीसोबत खेळणं चाललेलं आहे. नानू ते हातात घालायचं आहे का बेटा? बरं तू वन टू थ्री फोर म्हणते का? नाईन टेनच असतं आमचं डायरेक्ट. हां चाल टाका. ग्रीन कुठे आहे? हा वाला नानू, नानू तो नाही, हा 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 ग्रीन हा घे. हां हा टाक टाक त्याच्यामध्ये. हां हां आता कुठला? येल्लो, येल्लो हां तोच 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 घे घे.
टाक टाका.
हां ऑरेंज तो पाहतो ना, तो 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 तिथे आहे, तिथे मागे हे बघ, तो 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 हां ओके टाका.
घे आण टाक याच्यात.
रेड कुठे गेला? रेड हां तुझ्या मागेच आहे बघ.
रेड
हां घे.
टाक तिच्यात.
Yes, claps claps, high five. Okay high five. Second द्यावं लागेल ना? हो वरती लावून दे त्याच्या.
हे टाक ना, हे लावून दे त्याला.
हाय फाय. हां सेकंड.
हाय बाय सेकंड.
आईला आवाज देते का नानू? आई मग आता अनाया झोपेतून उठली. मग नानू झोपेतून उठली की असं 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 करते नुसती. कशी करते नानू? होशी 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 कशी करते का नानू? तू जेवलेलीच नाही आता. काय खाणार नानू?
लकड़ी के जाल में जाके वो फंसा, दोनों खा दे के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ इधर आ इधर आ आ हाँ, घूम इधर आ इधर आ आ।
दिसली नानू कॅट? दिसली तिथे आहे. कशी आहे कॅट? बापरे, मुंगूस करून दे नानू. बापरे, परी कुठे? परीला आवाज दे. सो अनायाचं मस्त खेळून झालं आणि थोडंसं खाऊ पण घातलं तिला. मस्त रताळे खाऊ घातले आज, आईने छान उकळून ठेवले होते. हो, आणि आता बाहेर आलो, तिला कॅट दिसलं, ती म्हणते बाप रे. ते मी मिस केलं फक्त घ्यायचं. अच्छा करतो. मच्छर कसे मारतात? मच्छर मच्छर कसे मारतात? मारून दे. मच्छर कशी मारते? अशी अशी मारते, असे असे मारते मच्छर. अच्छा, अशा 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 असं असे मारते मच्छर. हो, अनायाला मी छान फ्रेश करून देते. आणि नना नना संध्याकाळ झालेली आहे.
Nana.
असे फ्रेश करून देते अनायाला, असं पावडर लावून देते अनायाला. कसं असं असं पावडर लावते. हो, अनाया अशी पावडर लावते. हो हो जायचं जायचं इकडे. आणि जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की नागपूरच्या काही गोष्टी माझ्या खूप जास्त फेवरेट आहे आणि तुम्हाला पुढच्या ब्लॉग्समध्ये कळणार आहे. तर त्यापैकी परत एक म्हणजे इथले समोसे मला खूप आवडतात, जे की पुण्यात मला कुठेच तसे मिळत नाही. ॲक्च्युली इंदोरीमध्ये मिळतात तर ते थोडे स्वीट असतात. जे कोणी नागपूरचे असतात त्यांना माहिती असेल की नागपूरच्या समोस्यांची टेस्ट कशी असते. सो आता माझा भाऊ गेलेला आहे आणि पार्सल घरीच घेऊन येतो आहे, कारण ना बाहेर काही खायला जायचं म्हटलं म्हणजे अनायाला कसं सांभाळायचा हा प्रश्न असतो. आम्ही तेव्हा जेव्हा तिकडे जातो पुण्यात तर आम्ही दोघं असतो. सो ती रोशनकडे जाते. आता इकडे कसं ती सगळ्यांकडे एवढी फॅमिली आणि ती जात नाही इझिली बाहेर असताना, तर ती माझ्याचकडे असते आणि मला काही व्यवस्थित खाता येत नाही. म्हणून मग त्याला म्हटलं की तू घरी आरामात पार्सल घेऊन ये, म्हणजे बसून व्यवस्थित खाता येतं. सो आता तो गेलेला आहे आणि मी फुल जंकी खात आहे. पण कसं आहे ना, इतक्या दिवसांसाठी मी पण कधी येत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला मला पण मिळत नाही. सो म्हटलं ठीक आहे, आता आपली डाएट काय वर्षभर चालत असते, आपण इथे खाऊया पाहिजे तसं. आणि इकडे आरामात बसून आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त समोसा पार्टी एन्जॉय केलेली आहे. मला समोसा जास्ती आवडतो, आईला आणि पूजाला कचोरी आवडते, तर त्यांनी त्यांनी त्यांचं त्यांचं मागवलं होतं आणि मी पोट भरून मस्त मन भरेपर्यंत इकडे छान समोसे खाल्लेले आहेत. आणि अनाया आपले अंगूर खात होती बसून. मामी मामी
Mommy, mommy,
मामी
mommy, mommy,
मामीला बाय करून दे.
bye, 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 bye,
बाबा bye करून दे मामीला. नानू नानू ग, नो आजीला बाय करून दे. बाय तिला.
bye, bye, bye.
So आता घरात फक्त मी आणि नानू आहे. बाबा ना बाबा आता येणार आहेत, बाबा बाहेर गेले जरा. ॲक्च्युली वहिनींच्या रिलेटिव्सचा कोणचा तरी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांना बघायसाठी आई वगैरे सगळे गेले आता मग हॉस्पिटलमध्ये. आणि मी आता फक्त एकटी घरात आहे नानूला घेऊन. बाबा येतील. आणि इथे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, समोरचे जे ताई वगैरे आहेत ना ते खूप छान आहे, त्याच्यामुळे असं एकटं काही वाटत नाही. तर बाबा आले की मी त्यांच्याकडे जाऊन बसणार. सो असं आहे. नानू ते खायचं नसतं. नो.
अरे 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 खाते, खाऊन घे खाऊन घे बम्माश. ॲक्च्युली अनाया मला जेवणासाठी खूप त्रास देते, पण समोर गेली की परीसोबत ती छान थोडं थोडं खाऊन घेते, म्हणजे माझं टेन्शन थोडंसं कमी होतं. आणि म्हणून अशी आम्हाला जुगलबंदी करावी लागते. तिला त्या ताई कसं तरी भुलवून भुलवून बोलवत आहे आणि खाऊ घालण्याचा प्रयत्न करताय परीलासुद्धा आणि म म्हणजे अनायालासुद्धा, की तिचं पोट भरेल. आणि आई नाही तेपर्यंत मी इथेच थांबलेली होती. मग घरी आली, माझा भाऊ आला होता आणि त्यांचं मग खेळणं चाललं होतं अनायासोबत.
डिशुम
हाईट का
नाही.
डिशुम
बदमाश नाही, बदमाश नाही होणार.
हो.
ये डिशुम.
आता तिलाच खेळू देणार रे, तेच बरोबर म्हणायचं.
हा.
चलो.
याच्यामध्ये घट नाही आहेत कड्यात.
बावीस कॅरेटचीच आहे. दही करून दे, दही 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 दही. <laughs>
माग मागवाशी लक्ष.
मामी मामी मामी. आणि ता ताटा वाढले की सगळ्यात पहिलं काम असते अनायाचं जेवायला बसायचं. हो ना नानू, तू काय जेवणार आहे? काय जेवते इथे? जेवते ताटात? हो. आणि आमचे समोसे एवढे खाऊन झाले की आम्हाला डायरेक्ट जेवणाची भूकच नाही, आज खिचडीवर आहे. नानू ताटा कशाला उचलत आहे तू? आ मला नाही पाहिजे.
ठीक आहे.
ठेचाही आहे.
सो असा होता आजचा पूर्ण दिवस. सो मी जे काही दिवसभरात झालं ते तुमच्याशी शूट करून शेअर करण्याचा प्रयत्न केला. जास्तीत जास्त घरच्यांना घेते कारण तुम्ही मला नेहमीच बघता आणि त्याचबरोबर शूट करायला ॲक्च्युली कोणी नाही, तर मग मी शूट करते आणि मी अनायाला पण बघते. तर मोस्टली मी शूट करते आणि ते लोकं काहीतरी काहीतरी तिच्याशी खेळत असतात तेव्हा सगळं मी घेते. आणि मी नेहमी प्रयत्न करते की तिच्यासोबतच्या त्यांच्या काय ॲक्टिव्हिटीज आहे हे तुमच्याशी शेअर करावं. सो तुम्हाला ते कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशी सगळी दिनचर्या असते इथली, सगळ्यांच्या घरी कॉमन जी सगळी अशी व्यवस्थित सकाळ संध्याकाळचं रुटीन असतं ते सगळं इथे असतं. म्हणजे प्रॉपर सकाळी उठणे, स्वयंपाक, जेवण, संध्याकाळचं स्नॅक्स, मग चहा, मग नंतर डिनर. आणि आता मी आहे तर काहीतरी काहीतरी स्पेशल करण्याचाही प्रयत्न करते, पण मला असं फार गोष्टींमध्ये खाण्याचा काही इंटरेस्ट नाही आहे आणि मी थोडीशी डाएटवर पण जास्ती फोकस करते. त्यामुळे मग इथे काय तर ते तळलेल्या वस्तू किंवा मग खूप गोड असं सगळं बनतं आणि ते म्हणते मी आईला की त्यातलं तू काहीच बनवू नको. सो त्यामुळे मग असं काही स्पेशल बनवलं जात नाही आहे. आणि बाकी जे चाललं आहे रोजचं ते तुमच्याशी मी शेअर करते. त्याचबरोबर अनायाचं काय इथे कसं ती सगळ्यांशी रुळते आहे ते शेअर करते. आणि घरातनं तिला जेवायचं नसतं, पण परीकडे म्हणजे समोर समोर जे आमच्याकडे राहतात तिथे परी राहते. सो तिची ती छान फ्रेंड झाली आहे, पण त्या दोघींना ना खूप बघावं लागतं, कारण दोघींनाही कळत नाही तर ती तिला मारते, म्हणजे अनायाला मारते आणि अनाया पण काही कमी नाही आहे. सो त्यामुळे ना आम्हाला खूप तिला बघून जपून तिच्यासोबत खेळू द्यावं लागतं.
सो तिथे जाऊन ते छान जेवण करते आणि घरात तिला जेवायचं नसते अनायाला. सो असं सगळं चाललेलं आहे. आणि आता माझे ऑलमोस्ट चार पाच दिवस इथनं निघून गेलेले आहे इथले, तर मस्त झाले आतापर्यंत. सो व्लॉग्स तुम्हाला कसे वाटत आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि मी संध्याकाळी समोसे खाल्ले, त्यानंतर मला ना बिलकुल जेवणाची भूकच नव्हती. सो आई वगैरे सगळे आले, मग त्यानंतर फक्त त्यांनी नॉर्मल खिचडी केली आणि सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे केलेलं आहे. आणि मॅन्डेटरी आमची वॉक असते, जशी पुण्यात असते तिथे इथे पण सगळ्यांना सगळ्या जेवण झाल्यावर वॉक करायची. तर अनायास पुढे त्यांच्याबरोबर गेलेली आहे वॉक करायला, आता मी पण जाते. आणि वॉक वगैरे झाली. आता ऑलमोस्ट मला वाटते अकरा वगैरे वाजता आहे. एक माझा रोशनशी फोन असतो यावेळी आणि सगळं आवरून मग आम्ही झोपायला जातो. झोपायला जाईपर्यंत सुद्धा अनायाच्या घरच्यांशी खूप मस्ती चाललेली असते आणि हे लोक खूप मिस करणार आहे या सगळ्या गोष्टी. ते आता तेच म्हणताय की आम्हाला किती आठवण येईल ह्या सगळ्या गोष्टींची. सो पण आता नो इलाज, जावं तर लागेलच. सो असं सगळं आहे. आज जास्ती उशीर झाला का काय माहिती की.
किती वाजले आता? अकरा वाजले.
अच्छा, एकदम सांसून वाटत, सगळे दारं बिरं सगळ्यांचे बंद झाले.
नाही ना, थंडी वाटतं ना, थंडी वाटतं ना, दिवसभर पण थंडी वाटते.
हां, आज थंडी वाटत आहे. हो,
मम्मा कुठे मम्मा?
हे एकदम गट्ट्याजवळ गेली डायरेक्ट.
येस. डिशुम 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 डिशुम.
गाय गाय करून दे मा, गाय गाय करून दे मामाला, गाय
मामाला काय काय करते का?
गाय गाय करून गाय गाय.
गाय करून दे मामाला, गाय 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 गाय. हा हा हा.
उठ.
बोकडू नाही मा नाही. ए ए ए ए.
तू बाऊ करून दे मामाला, तू बाऊ करून दे. असं नाही, तू बाऊ करून दे पटकन, बाऊ कर, बाऊ कर, बाऊ कसं करते नानू?
भाऊ करून दे मामा, भाऊ करून दे. भाऊ. हा, तू कर.
तू कर.
भाऊ तू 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 वाट.
तू. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.